खारेपाटण जिल्हा सिंधुदुर्ग येथे दुचाकीवरून जाताना चक्कर येऊन भाटिवडे, तालुका भुदरगड येथील गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. सारिका आकाश देसाई, वय 28 असे त्या दुर्दैवी महिलेचे नाव आहे. ओटी भरणी कार्यक्रम आटोपून कोकणात चाललेल्या गर्भवती महिलेच्या निधनाने हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेली माहिती अशी की 2 दिवसांपूर्वी सारिका देसाई ह्या ओटी भरणीच्या कार्यक्रमासाठी कोकणातून भाटिवडे गावी आल्या होत्या. ओटी भरणी कार्यक्रम आटोपून त्यांचे पती आकाश देसाई हे नोकरीच्या निमित्ताने कोकणात असल्याने त्यांच्यासोबत दुचाकीवरून चालल्या होत्या. भुईबावडा खारेपाटण दरम्यान दुचाकीवरून जात असताना चक्कर येऊन त्या पडल्या. त्यांना रुग्णालयात दाखल केले, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. घटनेची नोंद पोलिसात झाली आहे. CPR रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात दिला. सारिका याचा 4 वर्षांपूर्वी आकाश यांच्याशी विवाह झाला होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.